उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा यशस्वी करणार, शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत निर्धार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शनिवारी दिनांक पाच एप्रिल रोजी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून हा दौरा यशस्वी करण्याचा निर्धार शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. येथील शासकीय विश्रामधाम येथे जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व तालुका प्रमुख, इतर पदाधिकारी व शिवसैनिकांची बैठक पार पडली.
यावेळी जिल्हा समन्वयक सत्यजित कदम म्हणाले की, राज्याचे उपमुख्यमंत्री कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून सरवडे येथे कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यास किमान पंचवीस हजार कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याची माहिती कदम यांनी दिली. शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण म्हणाले की, उपमुख्यमंत्र्यांचा दौरा यशस्वी करून दाखवण्याची जबाबदारी सर्व शिवसैनिकांची आहे. विमानतळ येथे पदाधिकाऱ्यांनी स्वागतासाठी यायचे आहे. त्यानंतर राधानगरी तालुक्यातील सरवडे येथील मेळाव्यास शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन चव्हाण यांनी केलं. यावेळी स्वागत व प्रास्ताविक विजय बलुगडे यांनी केलं. या बैठकीस भुदरगड तालुका प्रमुख संग्राम सावंत, कागल तालुका प्रमुख सुधीर पाटोळे, गडहिंग्लज तालुका प्रमुख संजय संगपाळ, गगनबावडा तालुका प्रमुख कृष्णा पवार, करवीर तालुका प्रमुख अरुण पाटील, गारगोटी शहर प्रमुख रणधीर शिंदे, कल्लाप्पा नवगिरे, चंदगड तालुका प्रमुख संजय पाटील, आजरा तालुका प्रमुख अजित पाटील, उपजिल्हा प्रमुख कोल्हापूर आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.